आज बनवलं होतं झणझणीत चिकन बिना पाण्याचं आणि भाकरी थापलेली ज्वारीची. सो सकाळपासून पाऊस खूप जोरजोरात पडत होता. कालचा 4 जुलैचा इंडिपेंडन्स डे सेलिब्रेट केल्यानंतर लोक आज घरात होती आणि जोराचा पाऊस सुरू होता. तर म्हटलं चला, आज माझा उपवास असतो, तर माझी भाजी होती, पण आहो आणि पिल्लूसाठी म्हटलं चिकन आणि भाकरीचा बेत बनवूया गरमागरम, तसं पावसामध्ये खायला त्यांनाही आवडेल. सो चिकन होतंच आणि त्याच्यासोबत मग आलं लसूणची पेस्ट, कांदा चॉप करून घेतला, टोमॅटो आणि बटाटा आणि सोबत मग मीठ आणि आगरी मसाला, हळद एवढं सोबत सगळं काढून घेतलं आणि मस्तपैकी आलं लसूण पेस्ट चिकनला धुवून घेतली चिकन आणि त्याला लावून घेतली, मसाला, हळद सगळं लावून घेतलं त्याला आणि एक 5-10 मिनटं ठेवून दिलं. थोडा वेळ असं ठेवलं ना की मसाला मुरला की छान टेस्ट लागते. सो ठेवलं, नंतर मग फोडणीसाठी तेल घातलं पॅनमध्ये, नंतर हिंग आणि आलं लसूण पेस्ट थोडंसं परत त्याच्यात पुन्हा घातलं. मग कांदा आणि टोमॅटो चिरलेला होता तो घालून घेतला आणि तो फ्राय करून घेतला 5 मिनटं, अगदी असं मऊ होईपर्यंत, ट्रान्सल्युसंट होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये चिकन टाकून घेतलं. आणि आजचं चिकन जे बनवणार होती मी ते सुक्खं असं म्हणता येणार नाही, पण बिना पाण्याचं शिजवणार होती, पाणी न घालता. जे चिकनला पाणी सुटतं ते आणि त्याच्यासोबत जे वाटण आपलं काळं वाटण बनवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जो पाणी थोडंसं घातलं तर त्याच्यामध्ये ते शिजून घेणार होती. सो बटाटा घातला, मीठ घातलं आणि पुन्हा मस्त परतून घेतलं चिकन आणि दाटसर रस्सा तसाच ठेवून मग मीडियम फ्लेमवर त्याला शिजायला दिलं. आणि त्याच्यात तुम्ही दही घालू शकता. दह्याने टेक्स्चर छान येतं आणि टेस्ट पण छान येते, पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल तर नाही घालायचं, काही प्रॉब्लेम नाही, तशीही चव चांगली लागते. सो एक 15 ते 20 मिनटं चिकन शिजून घेतलं, कारण मोठे पीस होते, तो शिजून घेतलं आणि चिकनचा जो रस्सा सुटला होता पाणी त्याचं, त्याच्यामध्येच ते शिजलं होतं. सो वेगळं पाणी मी घातलं नव्हतं याच्यामध्ये. सो मस्तपैकी चेक केलं शिजलं की नाही हातानेच, कारण आज टेस्ट करायचं नव्हतं मला. आणि कोथिंबीर वगैरे घालून मग भाकऱ्या थापायला घेतल्या, ज्वारीच्या भाकऱ्या. आज मस्त गरम पाण्यामध्ये पीठ मळून घेतलं आणि मोठ्या दोन हात भरून मोठी एक भाकरी होईल अशा भाकऱ्या थापून घेतल्या पटापट आणि भाजून मग पिल्लूला, आहोंना जेवायला वाढून घेतलं. सो कशी वाटली तुम्हाला आजची चिकनची रेसिपी, चिकन भाकरी, नक्की सांगा मला. Please like, share, subscribe. Thank you. आणि चिकनमध्ये पाणी न घालता हा दाटसर रस्सा जेव्हा चिकनच्या ह्याच्यातच आपण शिजवतो ना वाटणामध्ये आणि चिकनचा, खूप छान लागतो.